गावाच्या टोकाला जुन्या वडाच्या झाडाखाली एक लहानशी झोपडी होती. त्या झोपडीत राहत होती सुमित्रा, गावभर आई म्हणून ओळखली जाणारी स्त्री. तिचं स्वतःचं आयुष्य कठीण गेलं होतं, पण चेहऱ्यावर नेहमी एक शांत हास्य असायचं.
देवा, माझ्या मुलाच्या वाट्याला सुख दे, बाकी मला काही नको. माझा मुलगा सुखात राहू दे.
तिचा मुलगा राजू शहरात शिकत होता. गरिबी असूनही सुमित्राने त्याचं शिक्षण कधी थांबू दिलं नाही. ती स्वतः भाकरी भाजून, गावकऱ्यांच्या घरी काम करून पैसे साठवत होती. एक दिवस असं आलं की गावात पाऊस थांबेना. काम बंद, पैसे संपले. राजूला कॉलेज फी भरायची होती. सुमित्राच्या हातात काहीच नव्हतं. ती तिच्या लग्नाच्या सोन्याच्या बांगड्या विकायला गेली.
अहो बाई, हे सोनं जुनं आहे, फार पैसे मिळणार नाहीत. काय करणार आहात या पैशांचं?
माझ्या मुलाचं भविष्य सोन्यापेक्षा मौल्यवान आहे. बघा, त्याची फी भरता आली पाहिजे. एवढे तरी येतील ना?
राजू अखेर गावात पोहोचला. आई हॉस्पिटलच्या बेडवर होती. ती हसली. राजू, आलास तू? मी वाट पाहत होते. आता काही नाही रे बाकी. राजू रडत तिचा हात धरतो. आई, मला माफ कर, मी तुला विसरलो. मुला, आई कधी रागवत नाही. ती फक्त प्रार्थना करते. त्या शब्दांसोबत तिचा हात हळूच सुटतो. राजू खूप रडू लागतो. आता त्याला त्याची आई कधीच भेटणार नसते. आईचा त्याग कधीच मोजता येत नाही. तीच एक अशी व्यक्ती आहे जी आपलं सर्वस्व देऊनही काही अपेक्षा ठेवत नाही.